मित्रांनो नमस्कार, मी सागर करे, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम SARTHI या संस्थेचा तुम्ही पेपर दिलेला होता आणि या संस्थेच्या परीक्षेचा निकाल लागल्यानंतरनं ज्या मुलांचं यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांचं आमच्या पूर्ण इन्फिनिटी अकॅडमीच्या टीमकडून खूप खूप अभिनंदन. आता त्यानंतरनं तुम्हाला वेगवेगळे पर्याय उपलब्ध झालेले असतील आणि याचाच एक भाग म्हणून मी आमच्या अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला काही गोष्टी सांगू इच्छितो बघा, ज्यामध्ये वेगवेगळ्या संस्थांच्या तुम्हाला निवडीचा ऑप्शन असतील तर त्यामध्ये आपल्या अकॅडमीला तुम्ही का जॉईन केलं पाहिजे याचं कारण म्हणजे काय की याच्यामध्ये यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, त्यानंतर स्टेट सर्व्हिस असेल, म्हणजेच महारा इतरही कुठल्या एक्झाम असतील स्टेट सर्व्हिसच्या, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस असेल, स्टाफ सिलेक्शन कमिशन असेल किंवा I B P एसची तुमची एक्झाम असेल, ह्याचे जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि जर तुम्ही SARTHIच्या मध्ये तुमचं नाव निवड यादीमध्ये आलेलं आहे तर नक्कीच तुम्ही या सर्व परीक्षांच्या ट्रेनिंगसाठी किंवा प्रशिक्षणासाठी आपला infinity Academy या संस्थेची निवड करावी, नक्कीच तुम्ही निवड करावी. याचं कारण म्हणजे काय तर आपण सर्व विद्यार्थ्यांना ऑफलाईन कोचिंगसोबतच त्यासोबत बघा ए सी अभ्यासिका एक असणार आहे, म्हणजे पूर्ण ए सी असलेली अभ्यासिका, त्यानंतर अभ्यास साहित्य पुस्तके, याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर यू पी एस सी आणि एम पी एस सीसाठी टी एम एच जे बुकचं पब्लिकेशन आहे, तसेच लक्ष्मीकांत सरांसारखे जे दर्जेदार पुस्तकं आहेत मार्केटमध्ये, जे अतिशय महाग पुस्तकं तुम्हाला बघायला मिळतात, तर ती पुस्तकंसुद्धा तुम्हाला दिली जाणार आहेत. सोबतच त्यामध्ये तुम्हाला एक बॅग दिली जाईल आणि तुमचं स्टेशनरी किटसुद्धा दिलं जाईल. ओके, ह्या चार गोष्टी तर तुम्हाला मिळणार आहेत. परंतु त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं सांगायची बाब म्हणजे काय की यू पी एस सी तसंच M P S C state services, M E S असेल, स्टाफ सिलेक्शन कमिशन असेल, विद्यार्थ्यांना सॅमसंग मोफत टॅब म्हणजे कायमस्वरूपी बरं का, कायमस्वरूपी सॅमसंग मोफत टॅब आणि I B P S विद्यार्थ्यांना स्पेशल डिझाईन्ड टॅब प्रोव्हाइड केला जाणार आहे. सो त्याच्यामुळं हा जो तुम्हाला नंबर दिसतोय बघा सात आठ आठ सात आठ एक एक चार एक एक तसेच ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यावरती तुम्ही संपर्क करू शकता. गुगल फॉर्म भरणं आवश्यक आहे, तर तुम्ही जर तुमचं या यादीमध्ये नाव आलं असेल तर तुम्ही नक्की या स्कॅनरला म्हणजे स्कॅन करून नक्की तुमचे नाव इथं नोंदवू शकता. सांगायचा मुद्दा म्हणजे एवढा असाच आहे की इन्फिनिटी अकॅडमीमध्ये बरेच असे शिक्षक वृंद आहेत किंवा असे बरेच फॅकल्टीज आहेत की ज्यांना खूप साऱ्या खूप वर्षांचा शिकवण्याचा अनुभव आहे आणि नक्कीच मला विश्वास आहे की तुम्ही नक्कीच इन्फिनिटी अकॅडमीलाच निवड करचाल. ओके, धन्यवाद मित्रांनो, thank you.